तुमच्यासोबत कधी असं झालंय का? कधी आयुष्य खूप छान चालू असतं आणि अचानक सगळं उलटायला लागतं. कधी मन खूप कॉन्फिडंट असतं आणि कधी तेच मन स्वतःवरच शंका घ्यायला लागतं. आपण याला म्हणतो, माझा वाईट काळ सुरू आहे. पण आज मी तुम्हाला एक सत्य सांगणार आहे. हा वाईट काळ नाही, हा निसर्गाचा Rhythm आहे. ऑकल्ट विज्ञान सांगतं, जे वर जातं ते खाली येतं, जे खाली आहे ते पुन्हा वर येणारच. प्रश्न एवढाच आहे, तुम्ही रिधमसोबत पडता का की रिधमच्या मध्यात उभे राहता? हा एपिसोड तुमचं दुःख थांबवणार नाही, पण तो तुम्हाला दुःखाच्या पलीकडे नेईल.
कधीतरी असं होतं का की एका सकाळी उठल्यावर वाटतं की आपण जग जिंकू शकतो, सगळं काही आपल्या कंट्रोलमध्ये आहे, ऊर्जा एकदम शिखरावर असते. आणि मग दुसऱ्याच दिवशी सकाळी असं वाटतं की काहीच करावंसं वाटत नाही, सगळं निरर्थक वाटतं, आत्मविश्वास कुठल्या कुठे नाहीसा झालेला असतो. मला वाटतं हा अनुभव आपल्यापैकी प्रत्येकाने घेतला असेल, नाही का? आपण याला सरळ सरळ मूड स्विंग म्हणतो किंवा चांगला दिवस, वाईट दिवस असं काहीतरी नाव देतोय. पण प्रश्न हा आहे की खरंच आपण आपल्या मूडचे इतके गुलाम आहोत का की ते जसे नाचवतील तसे आपण नाचायचे, की यावर नियंत्रण मिळवण्याचा काही काहीतरी मार्ग आहे? आज आपण याच प्रश्नाचा शोध घेणार आहोत. कारण Occult Science म्हणजे गूढ विज्ञानात या चढ उताराला फक्त मूड स्विंग न म्हणता एक मूलभूत नियम मानलं जातं. तो नियम आहे Law of Rhythm, म्हणजेच लयबद्धतेचा नियम. आणि हा नियम समजून घेण्यासाठी आपल्याकडे Nawal Shinde यांच्या ऑकल्ट मास्टर क्लासमधील काही सखोल निरीक्षणं आणि अभ्यास आहेत. तुम्ही सुरुवातच खूप महत्वाच्या प्रश्नाने केली आहे. आपण गुलाम आहोत की मालक?
Law of Rhythm ही संकल्पना मुळात हर्मेटिक विज्ञानातून येते आणि ती सांगते की अस्तित्वातल्या प्रत्येक गोष्टीत एक लय आहे, एक Rhythm आहे. म्हणजे कोणतीही गोष्ट जी गतिमान आहे ती एकाच दिशेने कायम प्रवास करू शकत नाही. प्रत्येक ऊर्जा, प्रत्येक भावना, अगदी प्रत्येक विचार हा एका लंबकाप्रमाणे म्हणजे पेंडुलमप्रमाणे दोन टोकामध्ये सतत हेलकावे खात असतो. पुढे आणि मागे, वर आणि खाली, आनंद आणि दुःख, यश आणि अपयश. आणि यात काहीही वैयक्तिक नाहीये. ही कोणी शिक्षा नाहीये किंवा आपल्यासोबत काहीतरी चुकीचं होतंय असं अजिबात नाही. जसं गुरुत्वाकर्षण काम करतं तसाच हा लयीचा नियम आहे. तो फक्त आहे, तो चांगलाही नाही आणि वाईटही नाही.
निसर्ग बघा, तो कधीच एका स्थितीत राहत नाही. दिवसाची प्रचंड ऊर्जा आणि प्रकाश असतो, तर नंतर रात्रीची शांतता आणि अंधार येतोच. उन्हाळ्याच्या तीव्रतेनंतर हिवाळ्याची थंडी येते, समुद्राला भरती येते, मग ओहोटी येतेच. निसर्ग या बदलाला, या चक्राला कधीही विरोध करत नाही. तो असं म्हणत नाही, अरे नाही, आज रात्र व्हायलाच नको.
तो त्या लयीला स्वीकारतो, म्हणूनच तो नेहमी शांत, संतुलित आणि सुसंवादी असतो. मग माणसाच्याच आयुष्यात इतकी अशांतता का? म्हणजे आपण निसर्गाचाच भाग असूनही आपल्याला ही लय इतकी का त्रासदायक वाटते?
ह्याच प्रश्नात उत्तर दडलं आहे. त्रास लयीमुळे होत नाहीये.
नाही.
त्रास होतोय त्या लयीला आपण करत असलेल्या विरोधामुळे. निसर्ग प्रवाहाबरोबर वाहतो, तर माणूस माणूस प्रवाहाच्या विरुद्ध पोहायचा प्रयत्न करतो. त्याला वाटतं की आनंदाची, यशाची भरती कायम राहावी आणि दुःखाची, अपयशाची ओहोटी कधीच येऊ नये. आणि हाच हट्ट, हीच अपेक्षा त्याच्या दुःखाचं मूळ कारण बनते. योगशास्त्रातही हीच संकल्पना खूप सुंदरपणे मांडली आहे. पतंजली योगसूत्रानुसार आपलं चित्त म्हणजे आपलं मन हे काही एखाद्या स्थिर तलावासारखं नाहीये. ते सतत उठणाऱ्या विचारांच्या आणि भावनांच्या लहरींनी भरलेले एक क्षेत्र आहे. एक लहर येते, काही काळ टिकते आणि निघून जाते. दुसरी येते.
पण मग एक मिनिट, यात एक धोका नाही का की आपण इतके साक्षी बनून जातो की आपण भावनाशून्य किंवा डिटॅच्ड होऊन जातो? म्हणजे समजा आपल्या मित्राला दुःख झालंय आणि आपण फक्त साक्षीभावाने बघतोय, अरे, ही तर एक दुःखाची लहर आहे. हे थोडं विचित्र नाही का वाटणार? Is there a risk of losing a humanity by just witnessing everything?
खूप चांगला प्रश्न आहे, कारण हा गैरसमज अनेक लोकांच्या मनात असतो. Sakshibhav म्हणजे भावना शून्य होणं नव्हे. उलट साक्षीभावामुळे तुम्ही भावनांना जास्त खोलवर अनुभवू शकता, पण त्यात वाहत न जाता. फरक ओळखायला हवा. मी दुःखी आहे असं म्हणणं आणि माझ्यामध्ये दुःखाची भावना निर्माण झाली आहे हे ओळखणं या जमीन अस्मानाचा फरक आहे. पहिल्या वाक्यात तुम्ही स्वतःची ओळखच त्या भावनेशी जोडून टाकता. तुम्ही स्वतःच दुःख बनता. दुसऱ्या वाक्यात तुम्ही हे ओळखता की भावना तुमच्या आतून वाहणारा एक प्रवाह आहे. तुम्ही तो प्रवाह नाही, तुम्ही ते पात्र आहात ज्यातून तो प्रवाह वाहतोय. त्यामुळे तुम्ही करुणा, प्रेम, आनंद हे सगळं अनुभवता, पण त्या भावनेचे गुलाम बनत नाही. Sakshibhav म्हणजे उदासीनता नव्हे, Sakshibhav म्हणजे स्वातंत्र्य.
ओके ओके म्हणजे I am sad ऐवजी I feel sadness. हा हा छोटासा बदल खूप मोठा फरक घडवू शकतो. आणि याचं एक व्यावहारिक उदाहरण Nawal Shinde यांच्या निरीक्षणात मला खूपच इंटरेस्टिंग वाटलं. ते सांगतात की जे लोक भावनिकदृष्ट्या खूप उत्साही असतात, म्हणजे इमोशनल हायवर असतात, तेव्हा ते आयुष्यातले मोठे निर्णय घेतात. It's like एखाद्या इन्स्पायरिंग मूव्हीनंतर सुपर मोटिवेटेड होऊन मॅरेथॉनसाठी नाव नोंदवण्यासारखं. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी पाचचा अलार्म वाजतो आणि वाटतं, मी काय विचार करून हे केलं होतं?
<laughs> That's the law of rhythm hitting you right in the face. अगदी. आणि मग पश्चाताप सुरू होतो. लोक नोकरी बदलतात, नात्यात मोठी जबाबदारी घेतात, मोठी आर्थिक गुंतवणूक करतात आणि हे सगळं तेव्हा करतात जेव्हा लंबक एका टोकाला गेलेला असतो. पण नियम असा आहे की जो लंबक एका टोकाला गेलाय तो दुसऱ्या टोकाला जाणारच. मग जेव्हा ती उत्साहाची लाट ओसरते आणि ते इमोशनल लोमध्ये जातात, तेव्हा तेच निर्णय त्यांना ओझं वाटू लागतात. याचं कारण स्पष्ट आहे. तो निर्णय जागरूकतेनं म्हणजे अवेअरनेसने नाही, तर लयबद्धतेच्या प्रभावाखाली एका भावनिक टोकावर घेतला गेला होता. जागरूकता मध्यभागी असते, टोकांवर नाही.
बापरे! म्हणजे आपल्या आयुष्यातलं दुःख हे त्या लो फेजमुळे येत नाही, तर त्या हाय फेजमध्ये घेतलेल्या चुकीच्या निर्णयामुळे येतं. हे तर खूपच वेगळं आणि महत्वाचं निरीक्षण आहे.
हा आपला जो आग्रह असतो ना, तोच खरा प्रॉब्लेम आहे. ऑकल्ट विज्ञान आपल्याला अगदी स्पष्टपणे बजावून सांगतं की जे काही वर आलं आहे ते खाली जाणारच आहे. ही अटळ गोष्ट आहे. याला तुम्ही थांबवू शकत नाही. पण त्या लहरीसोबत आपण स्वतः खाली जायचं की स्थिर राहायचं, ही निवड मात्र पूर्णपणे आपली असते. लंबक डावीकडे जाईल, उजवीकडे जाईल, पण आपण त्याच्या धाग्यासोबत फिरायचं की मध्यभागी स्थिर राहायचं हे आपल्या हातात आहे.
पण हेच तर सगळ्यात अवघड आहे ना? म्हणजे निवड आपली आहे हे ऐकायला खूप छान वाटतं, पण जेव्हा खरंच दुःख येतं, जेव्हा सगळं काही चुकीचं घडत असतं, तेव्हा स्थिर कसं राहायचं? Is it even possible to master this? म्हणजे या लंबकाचे हेलकावे थांबवता येतात का?
नाही. आणि इथेच आपण पुन्हा तीच चूक करतो. प्रभुत्व मिळवणं म्हणजे लंबक थांबवणं नव्हे, ते निसर्गाच्या विरुद्ध जाणं आहे, जे शक्य नाही. आणि तसा प्रयत्न करणं म्हणजे आणखी दुःख ओढवून घेणं. प्रभुत्व मिळवणं म्हणजे त्या लंबकाच्या मध्यभागी, त्याच्या केंद्रस्थानी उभं राहणं. याला न्यूट्रॅलिटी किंवा तटस्थता म्हणतात. जेव्हा आनंदाची लहर येईल तेव्हा त्या आनंदात पूर्णपणे बुडून न जाता त्याचा आस्वाद घ्या, पण त्याच वेळी स्वतःला आठवण करून द्या की ही एक सुंदर लहर आहे, पण ती जाणार आहे. आणि जेव्हा दुःखाची लहर येईल तेव्हाही त्यात पूर्णपणे खचून न जाता त्याचंही निरीक्षण करा. स्वतःला सांगा की ही एक अवस्था आहे, हे माझं अंतिम सत्य नाही, ही सुद्धा जाणार आहे.
म्हणजे ज्याला आपण आजच्या भाषेत इमोशनल इंटेलिजन्स म्हणतो, ते दुसरं तिसरं काही नसून या लयबद्धतेच्या नियमाबद्दलची खोलवरची जागरूकता आहे. बरोबर. जेव्हा एखाद्या व्यक्तीला हे समजतं की ही एक Phase आहे, ही एक अवस्था आहे, तेव्हा त्या व्यक्तीच्या मनातली भीती, अपराधीपणाची भावना आणि भविष्याबद्दलची चिंता आपोआप कमी होते, कारण त्याला माहिती असतं ही लाट ओसरणार आहे.
मग ती व्यक्ती शांतपणे म्हणू शकते, ठीक आहे, हा काळही निघून जाईल.
परफेक्ट. आणि यावर प्रभुत्व मिळवण्यासाठी काही खूप सोपी पण अत्यंत प्रभावी सूत्र आहेत, जी रोजच्या जीवनात वापरता येतात. याला आपण एक प्रकारची ऑकल्ट इमोशनल डिसिप्लिन किंवा गूढ भावनिक शिस्त म्हणू शकतो. याचे तीन मुख्य नियम आहेत, जे प्रत्येकाने लक्षात ठेवायला हवेत.
ओके, आता हे इंटरेस्टिंग आहे. Let's unpack this.
पहिला नियम आहे, जेव्हा तुम्ही भावनिकदृष्ट्या शिखरावर असाल, म्हणजे हायवर, जेव्हा तुम्हाला वाटत असेल की जगात सगळं काही शक्य आहे, तेव्हा आयुष्यातले मोठे आणि कायमस्वरूपी निर्णय घेणं टाळा.
थांबा, हे खूपच इंटरेस्टिंग आहे. आपण नेहमी ऐकतो की दुःखात निर्णय घेऊ नका, पण तुम्ही म्हणताय की प्रचंड आनंदी असताना, हायवर असतानाही मोठे निर्णय घेऊ नका. हे तर अगदी वेगळं आहे. म्हणजे उत्साह पण एक प्रकारचा धोका असू शकतो.
नक्कीच, शंभर टक्के. कारण तो उत्साह तुम्हाला वास्तवाचं योग्य चित्र बघू देत नाही. तो एका गुलाबी चष्म्यासारखा असतो. त्या भरात घेतलेले निर्णय अनेकदा अव्यवहार्य असतात. दुसरा नियम आहे, जेव्हा तुम्ही भावनिकदृष्ट्या तळाशी असाल, लो, तेव्हा कोणतेही अंतिम निष्कर्ष काढू नका. माझं आयुष्य असंच आहे, माझ्यासोबत काहीच चांगलं होणार नाही, मी असाच आहे, अशीच आहे, अशा विचारांना सत्य मानू नका. कारण ते विचार तुमचे नसतात, ते त्या लो फेजचे असतात. ती फेज गेली की ते विचारही जातात.
हे खरंय. अशा वेळीच आपल्याला वाटतं की सगळं संपलं, पण काही दिवसांनी आपण स्वतःच हसतो की आपण असा विचार कसा करत होतो. ओके, पहिला नियम हाय असताना निर्णय घेऊ नका. दुसरा नियम लो असताना निष्कर्ष काढू नका. मग तिसरा नियम काय आहे?
आणि तिसरा सर्वात महत्वाचा नियम, केवळ आणि केवळ जेव्हा मन स्थिर आणि शांत असेल, जेव्हा तुम्ही ना हायवर असाल ना लोवर, त्या मधल्या शांत अवस्थेत असाल, तेव्हाच आयुष्याची दिशा ठरवा. मोठे निर्णय घेण्यासाठी, आयुष्याचं प्लॅनिंग करण्यासाठी तीच योग्य वेळ असते, कारण तेव्हा तुम्ही भावनेच्या प्रभावाखाली नसता, तर जागरूकतेच्या प्रकाशात असता.
आणि मला वाटतं की जेव्हा एखादी व्यक्ती या शिस्तीचं पालन करायला लागते आणि या लयबद्धतेला पूर्णपणे स्वीकारते, तेव्हा तिचा जगाकडे बघण्याचा अँगलच पूर्णपणे बदलून जातो. ती व्यक्ती परिस्थितीची बळी म्हणजे विक्टीम राहत नाही. ती सतत तक्रार करत नाही की माझ्यासोबतच असं का होतं. ती व्यक्ती यशाचा, आनंदाचा पुरेपूर आनंद घ्यायला शिकते, पण त्यात अहंकार आणत नाही, कारण तिला माहिती असतं की ही स्थिती कायमची नाही. आणि अपयशात किंवा दुःखातही ती शांत राहायला शिकते, कारण तिला माहिती असतं की ही स्थिती ही तात्पुरती आहे.
अगदी बरोबर. तुम्ही खूप सुंदर उदाहरण दिलं होतं सर्फरचं. तो समुद्राच्या लाटांवर स्वार होतो. तो लाटा थांबवण्याचा किंवा त्यांच्याशी भांडण्याचा प्रयत्न करत नाही. त्याला माहिती आहे की लाटा येणारच आहेत. तो फक्त योग्य वेळी योग्य लाटेवर स्वार होण्याचं कौशल्य शिकतो. हेच हेच लयबद्धतेच्या नियमाचं सार आहे. मग लय तिला हलवत नाही, तर ती व्यक्ती त्या लयीवर स्वार होते.
वाह, म्हणजे आयुष्यभर लाटांपासून वाचण्याचा प्रयत्न करण्याऐवजी सर्फिंग शिकून घ्यायचं, हा दृष्टिकोनच किती लिबरेटिंग आहे.
बरोबर. आणि या संपूर्ण चर्चेचं सार काही वाक्यांमध्ये सांगायचं झालं तर ते असं आहे: स्थिरता म्हणजे गतीचा अभाव नव्हे, तर गतीमध्ये टिकून राहणारी जागरूकता. Stability is awareness within movement. आयुष्य थांबणार नाही, ते गतिमानच राहणार आहे, पण त्या गतीमध्ये आपण जागरूक राहू शकतो. या नियमावरील प्रभुत्व म्हणजे तटस्थता. Mastery is neutrality. आणि पुन्हा एकदा सांगते, हे समजून घेणं महत्वाचं आहे की ऑकल्ट म्हणजे भावना दाबून टाकणं किंवा भावना शून्य होणं नाही, तर ऑकल्ट म्हणजे भावनांसोबत स्वतःची ओळख न ठेवणं. भावना येतील आणि जातील, जशा ढगात विजा येतात आणि जातात, पण आकाश जशाच्या तसं राहतं. आपण ते आकाश आहोत, वीज नाही. ही जाणीव टिकवून धरणं म्हणजेच या नियमावर प्रभुत्व मिळवणं.
तर आजच्या या सविस्तर चर्चेतून आपण Law of Rhythm या महत्त्वाच्या नैसर्गिक नियमाचे विविध पैलू पाहिले. आपण पाहिलं की जीवनातील चढ उतार हे अपरिहार्य आणि नैसर्गिक आहेत आणि खरं दुःख बदलामुळे नाही, तर बदलाला विरोध करण्यामुळे होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Sakshibhav आने किंवा तटस्थ निरीक्षकाच्या भूमिकेतून आपण या लयबद्धतेच्या हेलकाव्यांवर नियंत्रण मिळवू शकतो. नाही, नियंत्रण नाही, तर त्यावर स्वार होऊ शकतो.
अगदी. आणि या चर्चेच्या शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न उरतो, जो ऐकणाऱ्यांनी स्वतःला विचारावा. जर आपल्या भावना, आपले विचार आणि बाह्य परिस्थिती या समुद्रातील लाटांप्रमाणे क्षणिक असतील, सतत बदलणारे असतील, तर त्या लाटांच्या खाली असणारं आपलं खरं शाश्वत स्वरूप काय असेल? ते कोण आहे जे या सगळ्या बदलांना अनुभवत आहे? तो साक्षी कोण आहे? आणि त्या मूळ शांत स्वरूपाशी जर संपर्क साधता आला, तर या लयबद्धतेच्या खेळाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन कायमचा कसा बदलू शकेल?
निश्चितच. हा एक खूप खोलवर विचार करायला लावणारा प्रश्न आहे आणि याचं उत्तर शोधण्याचा प्रवास प्रत्येकाने करायला हवा. पुढच्या वेळी आपण अशाच एका मूलभूत नियमावर चर्चा करणार आहोत, जो या नियमाशी खूप जवळून जोडलेला आहे, Law of cause and effect, अर्थात कर्माचा सिद्धांत, ज्यानुसार या जगात कोणतीही गोष्ट योगायोगाने घडत नाही. प्रत्येक परिणामामागे एक छुपे कारण दडलेले असते. ते काय आहे, हे आपण पुढच्या वेळी पाहू.
आज जर तुमचं आयुष्य खाली जातंय तर घाबरू नका आणि आज जर आयुष्य खूप वर गेलंय तर त्यालाच तुमची ओळख बनवू नका. कारण तुम्ही रिधम नाही, तुम्ही रिधम पाहणारी जाणीव आहात. Law of Rhythm शिकवतो, भावना येतील, जातील, परिस्थिती बदलेल, परत बदलेल, पण जर तुम्ही साक्षी राहिलात तर काहीही तुम्हाला हलवू शकत नाही. लक्षात ठेवा, स्टेबिलिटी म्हणजे हालचाल थांबवणं नाही, स्टेबिलिटी म्हणजे हालचालींमध्ये जागरूक राहणं. हे Phase आहे, तुम्ही नाही.